Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिक जळगाव जिल्ह्याच्या सीमारेषेवर असलेल्या व उत्तर महाराष्ट्रातील सर्वाधिक जलसाठवण क्षमता असलेल्या गिरणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मान्सूनची अवकृपा झाली. पर्जन्यमान कमी झाल्यानं धरणानं आता तळ गाठलाय. गिरणा धरणात आज केवळ 15.22% जलसाठा शिल्लक आहे. मागील वर्षी जुलै अखेर गिरणा धरणात 31.88% जलसाठा होता. मात्र आता अवघा 15% पाणीसाठा शिल्लक असल्यानं खानदेशासह नाशिकच्या मालेगाव तसंच नांदगावचीही चिंता वाढली. गिरणा धरणातील पाण्याची क्षमता 21,500 दशलक्ष घनफूट इतकी असून त्यातील 18,500 दशलक्ष घनफूट पाणी एवढा उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. तर 3,000 दशलक्ष घनफूट पाणी हा मृतसाठा असतो. सध्या धरणात 2,815 दशलक्ष घनफूट एवढाच पाणीसाठा शिल्लक आहे. धरणातील पाणी कमी झाल्यानं शेतीसाठी आरक्षित करण्यात आलेली पाणी आवर्तने तसंच धरणावर अवलंबून असलेल्या मालेगाव, नांदगाव, चाळीसगाव, खानदेश आदी पाणी पुरवठा योजनांसाठी चिंताजनक समजली जाते. यामुळं पिण्याच्या पाण्यासह शेती सिंचनाचाही प्रश्न गंभीर होणार आहे.